नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्णपणे अर्धबंदिस्त शेळीपालनामध्ये चारा नियोजन कसं असतं हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्ही बघा दोन अडीच हजार लोक बघता आणि शंभर लाईक येतात फक्त, तर तेवढं लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि संपूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला अर्धबंदिस्त शेळीपालनातले जवळपास नव्वद टक्के प्रॉब्लेम तुमचे या व्हिडिओ पाहूनच क्लिअर होऊन जातील. नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की शेळ्या मुरघास खाता का नाही खात बाबा, आमच्या शेळ्यांना तर तोंड बी नाही लावीत. तर मागं बघू शकता तुम्ही, शेळ्या आहे आपल्या मामूच्या अर्धबंदिस्त शेळीपालन चालू आहे इथे. त्यांची एक मुलाखत येत आहे लवकरच, दोन चार दिवसामध्ये मुलाखत अपलोड करून टाकेल. पण सध्या तुम्ही बघू शकता अर्धबंदिस्तपणे चारा वगैरे कसा खाताय त्या. आता सध्या मुरघास खाताय, थोड्या वेळानं त्यांना मेथी घास वगैरे टाकतात टाकत असतात. आता सध्या पाण्याची कमतरता असल्यामुळे तुतीला याला पाणी भरणं थोडं कमी केलेलं आहे. पण मग सध्या तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मुरघास वगैरे खाताय. तुम्हाला दाखवतो मी काय काय सिस्टम आहे, काय काय नाही ते. तर हे बघा, हे बघा मित्रांनो, कशा पद्धतीने ती मुरघास खाताय. जे जे लोक म्हणतात की मुरघास खात नाही शेळ्या, त्यांचं त्यांचं बघा. हे पिल्लं बी बघा मित्रांनो, त्यांच्या वाट्याचा मुरघास येत आहे. तर तिकडल्या बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मुरघास. मामू स्वतः एक तीन चाकी चालक आहे मित्रांनो आणि मस्तपैकी त्यांचा गाडीचा व्यवसाय आहे आणि सध्या ते बेस्टपैकी अर्धबंदिस्तमध्ये शेळीपालन करताय. तुम्ही बघू शकता बकऱ्यांची क्वालिटी कशी आहे आणि शेळ्यांची क्वालिटी बी तुम्हाला लक्षात येत असेल. आता सध्या त्यांना अजून सोडलेलं नाही, चारून आल्यानंतर खूप छान पद्धतीने पोट भरलेले असतात त्यांचे. बाकी हे बघू शकता तुम्ही. आणि ते बघा सकाळी सकाळीच पाणी पिताय, म्हणजे असंही काही नाही की बंदिस्तमध्ये पाणी पिण्यासाठी अडचण येते. आणि बघू शकता मित्रांनो, आता गायींसाठी मुरघास तयार केला जातोय आणि पिल्लांसाठी बी आहे. तर ॲग्रीमिन फोर्टीची पावडर त्यांना दिली जाते. ॲग्रीमिन फोर्टे कशा कशासाठी यूज करते मामू तुम्ही, नेमकं तुम्हाला काय फरक वाटतो?
हे मिनरल मिक्सचर आहे, विटामिन्स अँड मिनरल्स. हे कोणतेही घटक कमी पडले त्यासाठी भरपूर उपयोगात पडतं आहे. बंदिस्त शेळीमध्ये जसं की पूर्ण घटक भेटत नाही, त्यासाठी ते शरीराची जी काही झीज आहे, जी काही कमतरता आहे ती पूर्ण करते.
बरोबर बरोबर, त्याच्यामुळं ॲग्रीमिन फोर्टे किती गरजेचं वाटतं तुम्हाला?
भरपूर आवश्यकता आहे तिची.
बरोबर बरोबर.
जबरदस्त. आणि मामूच्या फार्मवरलं सगळ्यात भारी आणि एक आकर्षण म्हणजे हा चांदवाला बोकड आहे, तुम्ही बघू शकता. ए पिला, है ते थोडं बुळकंडले होते मित्रांनो मागं, पण आता क्लिअर होईल. ते बघ, ए पिल्ला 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 पिल्ला, ते पळू राहिलं. हे बघू शकतो मित्रांनो चांदवाला बोकड, हे सगळ्यात मोठं आकर्षण आहे आपल्या मुलाखतीमध्ये. मी तुम्हाला सर्व काही सांगणारच आहे, पण आता हा सध्या एक व्हिडिओ बनवून टाकतोय. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ज्याला ज्याला काही असं हे होतं की शेळ्या मुरघास खातात का, तर हे बघा मस्तपैकी रिबीट मुरघास जबरदस्तपणे खातात, काहीही अडचण नाही. सगळ्याच्या शेळ्या एकदम एकदम अशा फास्टपणे खात आहे. <coughs> पिल्लं सुद्धा मुरघास खात आहे मित्रांनो, बघू शकता. म्हणजे असं काही नाही की फक्त शेळ्याच खात आहे, पिल्लं सुद्धा मुरघास खात आहे. आता आता सकाळचे सात वाजलेत, कवळं ऊन आहे, तुम्हाला बी दिसत असेल. तर याच्यामध्ये आता खाताय सध्या. मामूच्या घरी असा बोकड यूज केला यावर्षी, सगळ्यांच्या डोक्यावर टिक्के आले. याला बी चांद आहे, हे प्युअर चांद. हे बघू शकता मित्रांनो, एक सात आठ दहा शेळ्यांसाठी त्यांनी एक गुंठाभराचा मस्तपैकी मेथी घासाचा प्लांट केलेला आहे आणि जबरदस्तपणे. मामू कसं का वाटतं तुम्हाला मुरघासाचा, हे मेथी घासाचा रिझल्ट?
मेथी घासाचा रिझल्ट खूप चांगला आहे.
जबरदस्त.
हो.
आणि शेळ्यांना होती मदत थोडीफार?
हा, थोडीफार सप्लिमेंटरी मदत होती ना.
बरोबर. आता तुमचं समजा आपलं दिवसभराचं शेड्यूल, आता तुम्हाला गाडीवर, आता तुमचा व्यवसाय आहे गाडीचा, तर गाडीमुळं आता तुम्हाला एवढं काही दिवसभर चारणं जमत नाही.
हो. नाही, शक्य नाही होत माझं.
हां, पण मग हे आता अर्ध बंदिस्तमध्ये समजा सकाळी दोन तीन तास चारत्या, संध्याकाळी दोन तीन तास चारत्या, तर त्याच्यामध्ये मग या मेथी घासाचा भरपूर असा उपयोग होतो का?
हो. भरपूर.
आणि आणखीन एक गोष्ट आहे, बरेच म्हणजे आता मला मी बऱ्याच लोकांना सजेस्ट करत असतो की मेथी घास लावा, तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की मेथी घास आपण वर्षभर देऊ शकत नाही किंवा मेथी घासाने शेळ्यांना बरेच प्रॉब्लेम होतात. तर असं होतं का? आपण जर सवय लावली तर असं होतं का?
नाही, आजपर्यंत आपल्याकडे प्रॉब्लेम नाही आला काही.
बरोबर ना? शेळ्या गाभडणे वगैरे,
नाही, प्रमाणात दिल्यानंतर काही प्रॉब्लेम नाही आहे.
बरोबर ना? आता आपण वर्षभर देतो तरी बी काही प्रॉब्लेम येत नाही त्यांना समजा.
नाही नाही.
प्रमा प्रमाणाच्या बाहेर जर दिलं तर प्रॉब्लेम येऊ शकतो पण.
हा, मग आता पूर्ण शंभर टक्के तुम्ही मेथी घासाची यूज केला तर मग प्रॉब्लेम येऊ शकतो.
हो.
पण मग एक समजा पंचवीस टक्के मेथी घास, पंचवीस टक्के मुरघास, पंचवीस टक्के दुसरा चारा, थोडंफार पंचवीस टक्के हिंडून आणलं तर फरक पडतो का?
हो, बिलकुल.
पडतो ना? हे बघा मित्रांनो, आता लाईव्ह उदाहरण आहे. जरी आता माझ्या घरी मेथी घास नसला, कारण आता आपलं फिरस्ती असल्यामुळं आपल्याला एवढी काही गरज पडत नाही. पण मग आता अर्ध बंदिस्त बी बंदिस्तमध्ये बी तुम्हाला एक उदाहरण दाखवून दिलं मी की बाबा मेथी घासानं काही एवढे प्रॉब्लेम येत नाही. पण जर तुम्हाला शंकाच असली तर तुम्ही दिवसाआड बी देऊ शकता. एक दिवस हे यूज करायचं, एक दिवस शिवाबुळ यूज करायची, एक दिवस दुसरा चारा यूज करायचा. आला मेथी घास. बघा मित्रांनो कशी धावपळ चालू आहे त्यांची. आ जाओ मामू, चला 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 चला. कशी येते बघा, चालू झाले वड्या. हिरव्या चाऱ्यासाठी वड्या घेते मोकर. आणि हे एक आकर्षण सस एकलं येत राहतं मस्त पैकी ती घास खाण्यासाठी, मस्त घुमता इथं. हे बघू शकता मित्रांनो, मेथी घास बी एकदम जबरदस्तपणे खाते. असं होणार नाही की मेथी घास खाल्ला नाही शेळ्यांनी. आणि असं काही नाही मित्रांनो की पिल्ला अर्ध बंदिस्त म्हणून लईच खपटे. तुम्ही आता हे पिल्लं बघू शकता पुढं, क्वालिटी कशी आहे पिल्लांची, एकदम चांगली जबरदस्त क्वालिटी काही. हे बघू शकता आता सकाळचा टाईम, संध्याकाळी फुल जोगून जाते सगळे, थोडं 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 खाऊन पिला. चला चला मित्रांनो, आता शेळ्यांना टाकवताना दाखवतो. मस्त हे बघू शकता मित्रांनो. आता तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो की शेळ्या मेथी घास मुरघास खात्या का नाही खात्या. बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या की बाबा मेथी घास आमच्या शेळ्या मुरघास खात नाही, मेथी घास खात नाही. ते बघू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त नियोजन तुम्ही करू शकता. जर तुमचं चारा नियोजन करायचं असलं तर तुम्ही एक टाईम मेथी घास, एक टाईम मुरघास आणि एखाद्या वेळेस नेपियर किंवा जर आपलं तुती जर यूज केली तुम्ही तर खूप छान. आणि तुतीचं असं असतं मित्रांनो, जर ए वनचे तुती जर वापरली तुम्ही, एक पंधरा वीस फुटाचा पट्टा जरी लावला तर तुमच्या दहा पाच शेळ्या रोज एक दोन झाडं एक दोन झाडं जर कापले तर बेस्ट काम होऊन जातं. तर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं खाते. बाकी भेटूया मित्रांनो मुलाखतीमध्ये, तुम्हाला मुलाखत वगैरे दाखवतो. पण मग एक तुम्हाला एक व्हिडिओ होता की बरेचसे लोक म्हणत होते की मेथी घास मुरघास खाते का नाही खाते, तर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं खाते.
जबरदस्त क्वालिटी बघू शकता मित्रांनो. एक चार पाच महिन्याचे पिल्लं झाले असं आता हे नऊ नऊ हजार रुपये तर आरामशीर येतील यांची. पण आता त्यांना घरी ठेवायचे आहे त्या पाठी. तो बोकडा आहे, ही पाट आहे, नाही नाही ही ही दोन्ही बोकडे आहे. ती चार बोकडे आणि दोनच पाठी वाटतात त्याच्यामध्ये. पाठी जरा खराब आहे. बोकड्यांची क्वालिटी बघू शकता तुम्ही कशी. चला तर मित्रांनो, तुमचे बरेचसे डाऊट क्लिअर झाले असन की का बापा आपण ॲग्रीमिन फोर्टीची पावडर वापरतो, का आपण मुरघास वापरतो, का आपण मेथी घास वापरतो. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघू शकता मित्रांनो, तुरीच्या रानामध्ये सध्या चरत आहे. हे आहे अर्धबंदिस्त शेळीपालन. अर्धबंदिस्त शेळीपालनाचं एक उत्तम उदाहरण आहे मित्रांनो. खूप मस्त एक घंटाभर जर याच्यामध्ये चरल्या तर दिवसभर मग मुरघास मेथी घास याच्यावर धकून जातात. आता तुम्ही शेळ्यांची पोटं वगैरे बघू शकता, एकदम चांगल्या पद्धतीने भरलेले आहे. आणि असंच अर्धबंदिस्त शेळीपालन चालत असतं. अर्धबंदिस्त शेळीपालनामध्ये तुम्हाला एक टाईम चारावाच लागतं. पूर्ण बंदिस्त करायचं म्हणलं तर मग तुम्हाला हिरवा चारा आणि सुका चारा दोन्हीचं नियोजन खूप प्रमाणात करावं लागतं. भरपूर चारा लागतो, तेव्हाच अर्धबंदिस्त शेळीपालन हे बंदिस्त शेळीपालन हे सक्सेस होतं. आणि मित्रांनो, ह्या ज्या तुरी आहे, आता पहिले याच्यातल्या तुरी काढून घ्यायले, असं काही नाही का बाबा व्हिडिओमध्ये यायसाठी आपण तुरीमध्ये सोडल्या. आता इथं चरतच राहत्या कायमस्वरूपी. आता हे बघू शकता, त्या कोपऱ्यापासून इकडं चरी चरीत आणल्या, दमादमानं दमादमाने इकडं दोन दोन साऱ्या दोन दोन साऱ्या इकडं चारीत न्यायच्या. आता इकडे ज्यादा दाणे दिसत असेल तुम्हाला, तशी इकडले दाणे पुरे साफ करेल त्याने, सुपडा साफ करेल तर या हिशोबानं. कारण जास्त दाण्यामध्ये बी चारता येत नाही, कारण काय राहतं बऱ्याच वेळेस जर फुगली बिगली तर प्रॉब्लेम होते. पण आता चालू आहे मस्तपैकी.
हे बघा मित्रांनो, पिल्लांना ग्राईप वॉटर पाजण्याचं काम चालू आहे इथं. मामू, ग्राईप वॉटरचा काही रिझल्ट वाटला का तुम्हाला बुळकांडीवर?
नाही, रिझल्ट इतका बेस्ट आहे, डायजेशन क्लिअर होतं.
बरोबर, पिल्लांना बुळकांडी वगैरे लगेच विषयच येत नाही. छोटे पिल्लांना बुळकांडीची बरीच समस्या येत राहते, तर पिल्लांचं एक ताशिरे क्लिअर करण्यासाठी तर त्यांचं डायजेशन क्लिअर होतं आणि पिल्लांना बुळकांडी लागत नाही आणि तुम्ही त्यांच्या अंगावरली कांती बघू शकता मित्रांनो.
तिचे
थोडं थोडं एक चार पाच एम एल चार पाच एम एल जर पाजलं पिल्लांना तर जबरदस्त रिझल्ट राहतो.
आहे
सुरुवातीचे दोन चार दिवस पित नाही, पण मग एकदम आरामशीर हे बघा मस्तपैकी पिऊन घेतात ती, जबरदस्त, काही अडचण.
त्यांना
मित्रांनो, हे मल्टीस्टार आहे, पिल्लांच्या वेट गेनसाठी खूप छान असतं. मल्टीस्टारचा रिझल्ट वाटला का मामू तुम्हाला?
खूप छान रिझल्ट आहे मल्टीस्टारचा.
हे बघू शकता मित्रांनो, मल्टीस्टार हे गोड असल्यामुळं खूप फास्ट पितात.
तिथे येतो का?
हां मग
अरे हे मध्ये जातो. अरे चलो चलो, दोबारा नंबर आहे.
बस.
अरे
अर्धबंदिस्त शेळी पालनामध्ये हे या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. फक्त भुसकाटावर आणि याच्यावर नाही चालत मित्रांनो.
चल ले चलो.